नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवत राज्यस्तरावर पहिल्यांदाच मानाचा बहुमान पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ, पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठेच्या आदरणीय वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार दर्यापूर बाजार समितीला मिळाला असून यामुळे संपूर्ण परिसरात अभिमान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्यातील तब्बल 322 बाजार समित्यांमधून फक्त 20 समित्यांची निवड करून हा मानाचा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यामध्ये दर्यापूर बाजार समितीचा समावेश झाल्याने समितीची लौकिक सर्वदूर पोहोचला आहे. या पुरस्कारामुळे समितीच्या कार्यपद्धतीला आणि पारदर्शी धोरणांना राज्य पातळीवर दुजोरा मिळाल्याचे मानले जात आहे. या ऐतिहासिक क्षणी समितीचे दूरदर्शी नेतृत्व करणारे सभापती माननीय सुनील पाटील गावंडे तसेच संचालक बाळासाहेबजी हिंगणीकर, साहेबराव भाऊ भदे, गजानन पाटील देवतळे, सुनील भाऊ डिके, राजेश पाटील खेडकर, प्रभाकर पाटील तराळ, अनिल पाटील भारसाकडे आणि अमोल पाटील अरबट हे मान्यवर उपस्थित होते. दर्यापूर बाजार समितीच्या स्थापनेपासून प्रथमच मिळालेल्या या राज्यस्तरीय सन्मानामुळे शेतकरी, व्यापारी वर्ग आणि नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह असून समितीच्या कार्यक्षम नेतृत्वाचे कौतुक दर्यापूर बाजार समितीचा नावलौकिक केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात उजळून निघाल्याचे गौरवोद्गार सर्वत्र काढले जातात.